नमस्कार मित्रांनो, मी युवा शेतकरी पवन सूर्यवंशी. तर मित्रांनो, तुम्ही आता हे पाहून ओळखलंच असेल मी कुठला व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, आज आपण लिकेजवर व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, आपण लिकेज काढताना सरासरी आपण पाहायला गेलं तर आपल्याला अर्धी अर्धी छडी आपल्याला खंदावं लागतं आणि खूप बेजारी बी होती, मनुष्यबळ खूप जास्त लागतं. पण आता नवीन पद्धतीच्या लिकेज काढण्यामुळं आपल्याला बी खूप कमी कालावधीत खूप कमी खर्चामध्ये बी लिकेज आपलं सहज निघत आहे. आपल्याला जास्त खंदायची सुद्धा गरज लागत नाही. तुम्ही बघू शकता आता सगळ्याला आता हे काय आहे तर तुम्हाला जर कळालंच असेल, हे आपण सरासरी आमच्या इकडे याला बाबुराव म्हणतात. हे आपण एक साईडकडून बसून दुसऱ्या साईडकडे आपण याचा सारला जातो. पण हे बी काही प्रमाणात मित्रांनो लिकेज होत आहे. मग आपण ह्याच्यात काय केलं, नवीन आपण ह्याच्यात एक पद्धत आणली. आपण काय करतात, एक साईडकडून तुकडा ह्याच्यात टाकायचा कपलिंगचा, मग इकडं बसून इकडं सारत होतात. पण त्याच्यात पण आपल्याला प-, भरपूर ठिकाणी काय होत होतं, याचं वायसर जात होतं आणि लिकेज सरासरी होतच होतं. मग आता मित्रांनो कंपनीकडूनच एक नवीन सिस्टीम आलेली आहे. तर मित्रांनो हे बी बघू शकता, हे बी तेच बाबुराव आहे, पण ह्याच्यात कसं दोन्ही साईडकडून बाबुराव नाही. आता तुम्ही हे पाहू शकता, एक साईडकडून ही कपलिंग आपल्याला अशी छडीमध्ये बसवायची आहे आणि दुसरी साईडकडून हे तुकडा असं समोर सारायचा आहे. मित्रांनो आता तुम्ही तुकडा पाहायला गेला तर मित्रांनो बघू शकता, या बाबुराव इतका तुकडा आहे. आपल्याला हे तुकडा असं समजा हे बाबुरावत आहे, हे असं इकडं बाबुराव बसून इकडं फक्त आपल्याला असं सारायचं आहे. तर मित्रांनो बघू आता तुम्हाला दाखवतो कसं लिकेज निघतं. आणि लिकेज मित्रांनो तुमचं परत या ठिकाणी लिकेज होणार नाही. ज्या ठिकाणी तुम्ही लिकेज काढा त्या ठिकाणी परत लिकेज होत नाही. तर मित्रांनो खाली दाखवा. तर मित्रांनो बघू शकता आपण हे आता हे पाईप असं आपण कट करून घेतलेला आहे. तर मित्रांनो आता अजून थोडा कट करायचा आहे. तुम्ही मित्रांनो बघू शकता काय करायचं आपल्याला, पहिल्यांदा सुरू हे इकडं असं समजा बसून घेतलं, हे बसून घेतलं की हे इकडं असं सारायचं आहे मित्रांनो. हे जितकं आपण असं सारून बसवितात तितकं फिट बसतंय मित्रांनो. बघा आपल्याला काय करायचं आहे, ह्या मापानुसार बघा हे इथं गोट आहे, या गोटनुसार हे इथं आपल्याला धरायचं माप आणि याचा गोट कुठे इथं इथं आपण इथून कट एक मारला, इथं आपण बसवलं तर आपल्याला फक्त असं सारायचं आहे कमी जागेत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता हे किती आपण खणलेलं आहे बघा, अ, तीन फूट फक्त जागा खणलेली आहे. तीन फूट जागेमध्ये आपल्याला लिकेज काढता येतं. तसं असं बघायला गेलं तर मित्रांनो दहा दहा पंधरा पंधरा फूट आपल्याला खंदावं लागतं. तर मित्रांनो तुम्हाला लिकेज काढल्यानंतर पूर्ण याचा व्ह्यू दाखवतो.
तर मित्रांनो, मोबाईल गरम झाल्यामुळं आपण पूर्ण व्हिडिओ दाखवू शकलो नाहीत, पण आता बघू शकता आपण पूर्ण लिकेज बसवलेलं आहे. हे पाहू शकता थोड्या प्रमाणात आपण सारून पीठ बसवलेलं आहे आणि आता मोटर लावली तर बघू शकता एक थेंबही पाणी गळत नाही. अशा पद्धतीने लिकेज काढलं तर मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीने लिकेज निघतं.